मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून टाका. ज्या पण काही मी व्हिडिओ व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्याकडे येतील आणि तुम्ही त्याचा योग्य पद्धतीनं एक चांगला आनंद घेचाल याची तजवीज मी नक्कीच करेल. मित्रांनो, खरं तर या चॅनेलवरती आपण जे मराठमोळं आपलं मराठी चॅनेल आहे, सो या चॅनेलच्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी किंवा अनेक पैलू मी तुमच्यासमोर नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने उलगडण्याचा प्रयत्न करत असतो. राजकारण असेल, समाजकारण असेल, इकडचं तिकडचं सगळीकडचं याच्यामध्ये आपण नक्कीच तुम्हाला सांगत असतो. मित्रांनो, खरं तर राजकारणामध्ये आता हल्ली भरपूर स्थित्यंतर आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आपण ज्या भागातून येतो तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, ज्याच्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर ही ही जे जिल्हे येतात त्याला अ, पश्चिम महाराष्ट्र म्हटलं जातं. पश्चिम महाराष्ट्र हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. त्याच्यानंतर इथं राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी झाली शरद पवारांच्या नेतृत्वामध्ये. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष स्थापन केल्यानंतर इथं दोन शकलं झाली काँग्रेसची. त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये आणि शरद पवारांमध्ये पुन्हा एकदा गठबंधन झालं किंवा आघाड्या झाल्या आणि सो त्याच्यामुळे पुन्हा एकदा हा बालेकिल्ला अ, यशवंत विचाराचा, काँग्रेसी विचाराचा असाच सेक्युलर विचारसरणीचा म्हणून पुढे आला. सध्या जर पाहिलं तुम्ही तर सांगलीमध्ये अपक्ष खासदार आहेत जे विशालदादा पाटील, हे यांनी काँग्रेसला सपोर्ट केलेला आहे, ते काँग्रेसचेच आहेत पहिल्यापासून. त्याच्यानंतर कोल्हापूरमध्ये असेल तिथे सुद्धा जे शाहू छत्रपती काँग्रेसचेच खासदार आहेत. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे असतील, त्याही काँग्रेसच्याच खासदार आहेत. सो अजून तरी पुणे, सातारा ही हा भाग सोडला तर मला वाटतं अ, आणि तिकडं थोडं अ, कोल्हापूरमध्ये दोन मतदारसंघ, तिथं थोडंसं इकडे तिकडे उन्नीस बीस होत असेल, परंतु बऱ्यापैकी इकडं आता काँग्रेसचं प्रबळ प्रभुत्व या ठिकाणी वाढलं होतं. परंतु मध्यंतरी दरम्यानच्या काळामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुकामध्ये जे पण काही झालं ते आपण सगळ्यांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिलं. इतका परफेक्ट फरक कुठून आला, कसा आला याच्यावरती अनेक आपापल्या पद्धतीने लोक मतं मांडतायत. आपण ॲज अ रिपोर्टर म्हणून या गोष्टींमध्ये अ, नाही जास्त पडू शकत. शेवटी अ, इथं संविधान चालतं आणि संविधानावरती सगळ्या गोष्टी चालतात. या सगळ्या भानगडींमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जब्बर दणका बसला. काँग्रेसला तर खूप मोठा जो काही अ, दणका या ठिकाणी बसला गेला, जो काही सेटबॅक इथे या ठिकाणी बसला गेला, तो म्हणजे इथून काँग्रेस संपलीच की काय असा कुठेतरी प्रश्न निर्माण झाला. कारण ज्यावेळेस इथलेच कराड दक्षिणचे पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते यांचा पराभव होतो, म्हणजे इथं काँग्रेस आहे की नाही इथून सुरुवात होते. त्याच्यानंतर फक्त मला वाटतं एकच त्यांचे निवडून आले ते विश्वजित कदम, जे सांगलीच्या इथून निवडून आले. बाकी कोल्हापूरमध्ये एकही काँग्रेसची जागा नाही, सोलापूरमध्ये एकही काँग्रेसची जागा नाही, त्याच्यानंतर साताऱ्यामध्ये एकही काँग्रेसची जागा नाही. सांगलीमध्ये फक्त विश्वजित कदम हे अपवाद आहेत आणि बाकी सोलापूर, इकडे कोल्हापूर कुठेही काँग्रेसची जागा न येणं याच्या पाठीमागचं राजकारण आपण सगळे समजून आहोत. पण मूळ मुद्दा आजचा आपला जो आहे तो म्हणजे जयश्री पाटील, ज्या वसंतदादा पाटील जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, ज्यांचं सरकार पाडून शरद पवार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पुलोद म्हणजेच पुरोगामी लोकशाही दल नावाचं सरकार स्थापन केलं होतं त्यांनी, त्या वसंतदादा पाटलांचे ज्या काँग्रेस जे काँग्रेसचे खूप कट्टर होते त्यांच्याच नातसून म्हणजेच जयश्रीताई पाटील या सध्या भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे किंवा भाजपमध्ये त्या जात आहेत. खरं तर त्या काँग्रेसच्या होत्या का, तर नव्हत्या. सध्या काँग्रेसच्या त्या नव्हत्या, कारण त्यांनी बंडखोरी केली होती आणि त्याच्यामुळे त्यांना काँग्रेसमधून विधानसभेच्या निवडणुकीलाच काँग्रेस पक्षातून त्यांना काढून टाकण्यात आलं होतं किंवा त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती. खरं तर आता अनेकांना त्या ठिकाणी काँग्रेसच्या लोकांना समजतंय की जयश्रीताईंनी जी काही उमेदवारी, अपक्ष उमेदवारी जी भरली होती ती भाजपच्या उमेदवाराला मदत करण्यासाठीच त्या ठिकाणी भरली होती. कारण सांगली विधानसभेचा जर तुम्ही विचार केला तर सांगली विधानसभेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगली विधानसभेचे सध्याचे जे भाजपचे आमदार आहेत सुधीर गाडगीळ यांचा त्या ठिकाणी विजय हा छत्तीस हजार मतांनी त्या ठिकाणी झालेला आहे. आणि याच जयश्री पाटील यांना त्या ठिकाणी बत्तीस का चौतीस हजार असं काहीतरी मताधिक्य मत त्यांना ठिकाणी मिळालं होतं आणि त्या मताचा फरक हा काँग्रेसच्याच मतांमध्ये फरक झालेला होता आणि त्याच्यामुळे भाजपचा उमेदवार निवडून आला असाही ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आला होता. या सगळ्या गोष्टींना कंटाळून किंवा तिथलं काँग्रेसचं वातावरण, काँग्रेसला कुठल्याही प्रकारे काँग्रेसचे मोठे नेते तिथे लक्ष घालत नाहीत किंवा काही होत नाही यांच्यावरती कोणी, जसं भाजप महाराष्ट्रामध्ये फिरतं जसं ठीक आहे सत्ता आहे त्यांच्या हातामध्ये, परंतु काँग्रेसवाले बी काय काय असे म्हणजे पैशावाले नाहीत किंवा त्यांच्याकडे पैसे नाहीत असा विषय नाही. मोठमोठे नेते काँग्रेसचे भरपूर कमवलेले त्यांनी, भरपूर शिक्षण संस्था वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्या खूप सहकारात त्यांच्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना असेल कुठेतरी संजीवनी मिळत नाही असंही त्या ठिकाणी म्हणण्यात आलं आणि त्याच्यामुळे काँग्रेस मग आता कुठेतरी जायचंच आहे, मग ते भाजपमध्ये गेल्या. पण आता याच्यातून एक प्रश्न निर्माण होतोय की खरंच सांगलीमध्ये काँग्रेस राहणार की नाही? विश्वजित कदम सुद्धा काँग्रेसमध्ये भाजपमध्ये जातील की काय? विशाल पाटील जे अपक्ष आहेत त्यांना तर काही पक्षाचं बंधन नाही, ते कधीही जाऊ शकतात. परंतु तरीही सांगलीमध्ये विशाल पाटलांना काँग्रेसचं जे वलय आहे, जे वसंतदादा पाटलांच्या नावावरती निवडून आले, तर काँग्रेसनेच निवडून दिले तिथले. सो त्याच्यामुळे ही कुठेतरी गोष्ट समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्या ठिकाणी भाजप आपलं पंख अत्यंत व्यवस्थितपणे त्या ठिकाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करते, मात्र काँग्रेस अजूनही सुस्थितच आहे, अजूनही त्याच तऱ्हेत आहे. जर काँग्रेसने असंच केलं तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला अजून खूप मोठं मोठं नुकसान घडू शकतं. संग्राम थोपटे गेले, त्याच्यानंतर तिकडे बाकीचे खूप लोक गेलीत, तसेच हेही जातील. उद्या विशाल पाटील जातील, परवा विश्वजित कदम जातील. असं जर